जाती है. इसीलिए मैं बोल रहा हूँ कि भाई अपने समाज के लिए कोई नहीं खड़े होता है. एक अब जरांगे पाटिल खड़े हुए, हर घर जरांगे पाटिल होना चाहिए, हर घर गली जरांगे पाटिल होना चाहिए. तेरह आने वाली तेरह तारीख को जो कार्यक्रम रखा है जिले के स्तर पर, तो घर में से बच्चा बच्चा निकल कर एक साथ जरांगे पाटिल बोलना चाहिए और हमारी मांगे पूरा होने चाहिए. हम इतना ही बोलकर मेरी बात खत्म करना चाहता हूँ. और मुसलमान मुसलमान समाज भी, पूरा समाज पूरे जरांगे पाटिल साहब सोबत है.
संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा विजय असो.
लड़ेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे, जीतेंगे, हम सब जरांगे.
जरांगे पाटलांचा जो लढा आहे अन्यायाच्या विरोधातला लढा आहे आणि अन्यायाच्या विरोधातला लढा असल्यामुळे कोणाच्या तो जाती धर्माच्या विरोधातला नसून तो मराठ्यांचा न्याय हक्काचा लढा आहे. आजपर्यंत या ठिकाणी अनेक आपल्या समाजामध्ये या ठिकाणी महामानव होऊन गेले, महापुरुष होऊन गेले. त्यापैकी या ठिकाणी अण्णासाहेब पाटील असते, स्वतःला मराठा आरक्षणासाठी गोळी झाडून घेतली. वडचे पाटलांनी जागृती केली. या ठिकाणी मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी अख्खा देह या ठिकाणी झिजवला आणि भारतभर सात आठ राज्यांमध्ये भारतामध्ये मराठा समाज नुसता महाराष्ट्रापुरता नसून या देशामध्ये मराठा समाज आहे, त्याच्या जागृतीचं काम या ठिकाणी मोठं त्यांनी या ठिकाणी केलं. काकासाहेब शिंदेंनी आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बलिदान दिलं. असे अनेक बलिदान या ठिकाणी मराठा समाजामध्ये झाले. हे जे नावं सांगितले सरदार होते, परंतु भावांनो या ठिकाणी सामान्य माणसं किती या ठिकाणी मृत्युमुखी पडले, किती तरुणांनी आत्महत्या केल्या हे तर या ठिकाणी गिनती सुद्धा लागणार नाही. तरी देखील सरकार गांभीर्य नव्हतं, या ठिकाणी आरक्षणाचा लढा तिढा हा सुटत नव्हता. म्हणून संघर्ष होता मनोज जरांगे पाटील. मी तर म्हणतो की हे जे या ठिकाणी जे सरदार या ठिकाणी आतापर्यंत आपण गमावलेले आहे त्या सर्व सरदारांची, स्वर्गवासी सरदारांची शक्ती एकत्रित येऊन या जरांगे पाटलांमध्ये आली की काय करू, आणि त्यांच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला हे नेतृत्व मिळालेलं आहे. हे नेतृत्व आपण गमावता कामा नये. पहिले सतरा दिवस, नंतर नऊ दिवस, मुंबईला तीन दिवस, नंतर या ठिकाणी सहा सात दिवस, अशा अनेक उपोषण या ठिकाणी जरांगे पाटलाचे झाले. या ठिकाणी काकडे पाटलांना विचारा, या ठिकाणी उपोषण नऊ दिवस केल्याच्या नंतर तकलीफ काय होते आम्हाला विचारा. आम्ही दहा बारा दिवस उपोषण केलं तर आम्हाला तकलीफ काय होते, अजून माहिती तब्येत सुधारणा. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, मग जरांगे पाटलांनी एवढे उपोषण केले आणि जर त्या माणसाला परत उपोषणाला बसवायला लावायचं का, हा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. वास्तविक पाहता तुमच्या गावामध्ये जागृतीची गरज नाही.